तुम्हाला ही गोष्ट माहीत आहे का की वीस ते तीस वयोगटातील जे तरुण मुलं आहेत त्यांना संभोग कसा करायचा हे माहिती नाही आहे. तुम्ही म्हणसाल असं कसं म्हणतात, त्या मुलांचं लग्न झालेलं आहे, एक दोन तीन वर्ष झालेले आहे, तरीही अजूनही त्यांना संसार योग्य प्रकारे करता येत नाही, सेक्स कसा करावा हे त्यांना माहीत नाही. म्हणजे काय आहे ते तीन चार मिनटाचं पॅनिट्रेशन तर सगळेजण करतातच, त्यात काही प्रॉब्लेम नाही आहे. जे पॉर्न व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे त्यांना असं वाटतं की ते म्हणजे सेक्स आहे, परंतु तसं नाही बंधूंनो. सेक्स ही खूप मोठी लंबी प्रोसेस आहे. सेक्स हा रात्रंदिवस चालणारी गोष्ट आहे. तर ती कशी हे मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. मला आतापर्यंत शेकडो तरुण मुलांचे फोन आलेले आहेत, मी त्यांना कन्सल्टिंग देत असतो. काही काही ज्या समस्या कन्सल्टिंगने सुटतात त्या गोष्टीचा हा मेजर इश्यू करायची गोष्ट नाही आहे. तुम्हाला तर तुम्हाला माहीत असायला पाहिजे की शंभर पन्नास ते साठ टक्के तरुणांना ही शीघ्रपतनाची समस्या आपल्याला आहे असं वाटत असते, परंतु त्यांना ते नॅचरली नसते. हे जेव्हा मी त्यांच्या लक्षात आणून देतो की तुला ती समस्या नाही आहे, तू ती मनातून काढून टाक, तेव्हा कुठं त्यांना कॉन्फिडन्स येतो आणि त्यांचा आठ दहा दिवसानंतर फोन होतो की सर खरंच तुम्ही सांगितल्यानंतर फरक जाणवायला लागला आहे, कॉन्फिडन्स आला आहे आणि आनंद येत आहे, पत्नीसुद्धा त्यांना अप्रिशिएट करते आहे. तर बंधूंनो, त्यासाठी सेक्स कसा करावा, संभोगाच्या अगोदर काय करावं, संभोगच्या दरम्यान कसं करावं, आपली टायमिंग कशी वाढवावी हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे. हा व्हिडिओचं जे ज्ञान आहे हे पूर्ण यूट्यूबवरती तुम्हाला कुठेही मिळणार नाही. काही असे शब्द आहेत मी त्या व्हिडिओमध्ये वापरू शकत नाही, यूट्यूबचे प्रतिबंध असतात. जर तुम्हाला कन्सल्टिंगची गरज जर असेल तर तुम्ही दिलेल्या या इंस्टाग्राम I डीवरती मला डी एम करा किंवा माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती फक्त व्हॉट्सअप मेसेज करा. मी वेळ मिळाल्यानंतर स्वतःहून तुम्हाला रिप्लाय किंवा कॉल करेल. काय त्याच्याबद्दल काही निर्भयाने निश्चिंत राहा, घाई करू नका माझे संपर्क करण्याची. बऱ्याचशा गोष्टी तुमच्या याच व्हिडिओमुळे सुटतील. तर ह्या या व्हिडिओमध्ये आपल्याला बघायचं की फोरप्ले काय भानगड आहे, ती कशी करायची, त्याचे फायदे काय आहेत, नाही जर केलं तर काय होईल. तर फोरप्लेने काय होते, फोरप्लेने सर्वात महत्त्वाचं संभोग ही एक साधना आहे. ज्या प्रकारे मेडिटेशन आहे, नामजप आहे किंवा अभ्यास करण्याची जी साधना आहे त्या साधनेसाठी जसा तुम्हाला काही तयारी करावी लागत असते तशीच संभोग करताना सुद्धा तुम्हाला काही तयारी करावी लागते, काही प्रोसेस फॉलो करावं लागत असते. आणि संभोग हा पूर्णपणे माझ्या तरी दृष्टीने माझा अभ्यास आहे की तो पूर्णपणे तुमच्या श्वासावरती डिपेंड आहे. श्वास जर तुमचा जर जास्त जर चालला तर तुमचा सेक्स हा लवकर संपतो, लवकर शीघ्रपतन होते. जर तुमच्या डोक्यावर जर टेन्शन जर असेल तर श्वास जास्त चालतो, मनामध्ये भीती असेल, चिंता असेल तर श्वास लवकर चालतो, त्याने तुमचे लवकर शीघ्रपतन होते. परंतु फोरप्ले करत असताना तुमचा हा श्वास शांत होतो, तुम्ही त्या वातावरणाशी मॅच्युअर होता. जर वातावरणामध्ये गरमी असेल तर तुमचं शरीर तिथपर्यंत मॅच होते, जर थंडावा असेल तर तुमचं शरीर हे रिलॅक्स होते. पत्नीचं जे पत्नीच्या शरीराचं आणि तुमचं जे शरीराचं तापमान आहे, लेडीजचं जे तापमान आहे ते नॅचरली थोडंसं गरम असते, त्याच्यामुळे तुमच्या त्या योनीमध्ये लिंग गेलं की लगेच स्खलन होते, कारण की लिंगाला गरमी सहन होत नाही.
तर फोरप्लेमध्ये तो तुम्हाला फायदा होतो की तुम्ही मॅच होता तोपर्यंत. फोरप्लेमध्ये काय काय करायचं असते, फोरप्लेमध्ये भरपूर गोष्टी आहेत. हगिंग आहे, किसिंग आहे, त्याचप्रमाणे टॉकिंग आहे, रोमॅन्टिक टॉक करायचे आहेत आपल्याला. त्याचप्रमाणे मा ओरल सेक्ससुद्धा हा फोरप्लेमध्ये येत असतो. अशा विविध प्रकारच्या गोष्टी यामध्ये करायच्या असतात. हे सर्व डिटेल्समध्ये हा व्हिडिओ थोडा मोठा होईल, परंतु तुम्हाला या गोष्टीचं ज्ञान घ्यायचं असेल तर एवढा मोठा व्हिडिओ बघावा लागेल आणि नंतर तुम्हाला कोणतीही गोष्ट दुसरीकडे सर्च करायची गरज राहणार नाही. तर की जी तुम्हाला उत्तेजना आलेली आहे, लगेच जी गरमी तयार झालेली आहे ती गरमी शांत होते. आणि नॅचरली पुरुषांची जी सायकोलॉजी काय आहे ती लवकर कामातून मोकळं होण्याची आहे. त्याच्यामुळे मेंदू काय होतो, पटापट त्या पेनिट्रेशनमध्ये उतरतो, योनीमध्ये लिंग घालायची घाई करतो आणि लगेच आणि त्यानंतर मेंदू आपलं काय करतो, मेंदूचे असे पॅट आणि माणसाचे नॅचरली पुरातन काळापासून आश्मयुगापासून मेंदूचे असे पॅटर्न बनलेले आहेत पुरुषांच्या की त्यांना चटकन त्या कामातून मोकळं व्हायचं आहे. परंतु स्त्री ही कलाकार आहे, तिला त्याच्यामध्ये रमायला आवडते, टाइमपास करायला आवडतो. त्यामुळे स्त्रियांना तुम्ही बघत असाल, स्त्रियांची मानसिकता की कपडे घेत असताना त्यांना वेळ लागतो, काहीतरी ते चॉईस करत राहतात, त्यांचा टाइमपास होत असतो आणि पुरुषांना टाइमपास आवडत नाही. परंतु या ठिकाणी तुम्हाला टाइमपास करावा लागेल. स्त्रीला जे जे आवश्यक आहे ते ते तुम्हाला करावं लागेल. स्त्री स्त्री म्हणजे कशी आहे तर एखाद्या पाण्यामध्ये ओलं झालेल्या लाकडाप्रमाणे आहे, ती चटकन पेटत नाही. अगोदर त्याला धूप द्यावं लागत असते, उष्णता द्यावी लागते आणि त्यानंतर दमादमाने ते जेव्हा लाकूड जेव्हा पेटते तेव्हा प्रचंड त्याच्यामध्ये आग तयार होते. तर ती आग लागेपर्यंत तुम्हाला थांबावं लागेल, तिच्यासोबत खेळावं लागेल. तर त्याला म्हणतात फोरप्ले. एकंदरीत म्हणजे पेनिट्रेशन करायच्या अगोदरची जेवढी जी प्रोसेस आहे त्याला फोरप्ले असे म्हणतात. फोरप्लेमुळे आपल्याला क्लायमॅक्स अवेअरनेस येतो, म्हणजे आपलं स्खलन कधी होणार आहे त्याची वेळ कळते, आपण अवेअर होऊ शकतो, त्यावेळेस आपण थांबू शकतो आणि त्यानंतर परत एकदा रिलॅक्स झाल्यानंतर परत सु सुरू होऊ शकते. त्यासाठी आपलं मन शांत होणं आवश्यक आहे. ते मन आणि श्वास शांत करण्याचं काम हे फोरप्ले करत असते. आणि तुमच्या पार्टनरलासुद्धा याचे खूप फायदे होतात, कारण की पार्टनर तोपर्यंत दमादमाने उत्तेजित होत असतो. नाहीतर तुम्हाला डायरेक्ट तुम्ही जर सेक्समध्ये जर उतरले तर जे पार्टनरची जी योनी असते ती एकदम कोरडी फट असते. जर तुम्ही त्यामध्ये जर लिंग जर घातलं तर त्यामध्ये ऑलरेडी उष्णता असते, त्यामुळे तुम्ही लवकर इजॅक्युलेट होऊ शकता. परंतु जर तुम्ही जर तिला योग्य प्रकारे गरम केलं, रोमांस तुमचा सुरू आहे, तुम्ही फोरप्ले करत राहिलेले आहे, चुंबन केलेलं आहे, मर्दन केलेलं आहे, मसाज केली आहे, तुम्हाला जे देवानं जे होठ दिलेले आहेत ते होठ म्हणजे जादू आहेत. कामशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे स्त्रियांच्या काही असे विशेष जागेवरती कामदेवाचा वास असतो, त्याला तुम्हाला जागृत करावं लागेल. जसं की ओठ आहे, तिचे कान आहे, तिचं हनुवटी आहे, मान आहे, पाठ आहे, आणखी तिचे हात आहेत, तिचे पाय आहेत, तिच्या मांड्या आहेत, नितंब आहेत, समोरून आहे, पाठीमागून आहे, पोट आहे, नाभी आहे, असे विविध प्रकारचे पार्ट आहेत. त्यावरती तुम्हाला या ओठाने चुंबन करावं लागेल, हाताचा हलकासा स्पर्श करावा लागेल. हा स्पर्श करत असताना एकदम रफ करू नये, एकदम हळूवारपणे करावं. जसे की मोरपंख अंगावरती फिरल्यानंतर जसा माणसाला भास होतो, जसा आनंद मिळतो, तसा तुमचा हात तुम म्हणजे तिच्या प्रियतमाचा हात तिच्या अंगावर फिरल्यानंतर तिला तसा आनंद मिळावा. ही जबाबदारी तिच्या प्रियतमाची, नवऱ्याची, प्रेमवीराची आहे. त्यासाठी हा फोरप्ले करायचा असतो. आणि तुम्ही जर असं जर केलं तर ती अक्षरशः तुमच्यासाठी वेडी होईल. ती वाट बघेल की परत हा प्रसंग आपल्या आयुष्यात कधी येईल, परत हा आपल्याला कधी भेटेल. तुम्ही कामावरती गेले, दुकानाला गेले, नोकरीला गेले, कुठे प्रवासाला गेले तर ती सतत फोन करू करू तुम्हाला विचारेल की तुम्ही कधी येणार आहात, मला करमत नाही आहे. ही अशी जर परिस्थिती जर तुम्हाला आणायची जर असेल तर फोरप्ले हा तुमचा लंबा असला पाहिजे. फोरप्लेमध्ये चार पाच काही गोष्टी आहेत, जसं की स्पर्श आहे. तुमच्या हाताने तुम्हाला स्पर्श करायचा आहे, तिच्या संपूर्ण अंगावरती हात तुमचे खेळू द्यायचे आहेत. हात म्हणजे काय, हे हाताची बोटं, एक तर हे समोरची बोटं किंवा पाठीमागचे नखं हे आरामशीर फिरले पाहिजेत, त्याला स्पर्श म्हणतात. प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला स्पर्श करावासा वाटतो त्या त्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी स्त्री उघडी दिसते त्या त्या ठिकाणी, ज्या ज्या ठिकाणी ती झाकून घेते अशा ठिकाणी असा हळूवार हात फिरला पाहिजे. म्हणजे काय आहे, तिची प्रत्येक नस नस जी थंडी पडलेली आहे, जिथं संवेदना नाही आहेत, ती संवेदना जागायला लागेल आणि स्त्री उत्तेजित व्हायला लागेल. तिच्यामध्ये असे काही रसायनं तयार होतील, असे काही त्या ग्रंथी स्रवतील की तीसुद्धा लवकर स्खलना तीसुद्धा लवकर स्खलनाकडे जाईल. आणि सर्वात मोठा आनंद पुरुषांचा काय आहे, तुम्ही जाणतच असाल की तुमच्या स्खलनाच्या अगोदर स्त्रीचं स्खलन झालं पाहिजे. तिच्या चेहऱ्यावरती जो चरमोत्कर्षाचा, क्लायमॅक्सचा जो आनंद आहे ते बघण्यासारखं सुख संसारामध्ये दुसरं काहीही नाही. त्याने जो कॉन्फिडन्स येतो तो कोणत्याच गोळीने, औषधाने येणार नाही. हा एकटाच व्हिडिओ तुमच्या सर्व प्रकारच्या समस्या सोडवेल. तरीसुद्धा तुम्हाला काही समस्या जर असतील, काही प्रश्न असतील तर तर जरूर तुम्ही कन्सल्टिंग घेऊ शकता. मी तुमच्या सेवेसाठी हजर आहे.